जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाच्या या मंत्र्याचा दारुण पराभव, स्वतःच्याच मतदारसंघात 12-0ने मानहानीकारक पराभव झाल्याने शिंदे गटाचे नेते अचंबित. राज्याचा मंत्री असलेला परंतु स्वतःच्या मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या पोटनिवडणुकीमध्ये 12-0ने दारुण पराभव, शिवसैनिकांनी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलाय मोठा जल्लोष. नेमकं काय झालंय ते आपण सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे ज्याने शिंदे गट या जिल्ह्यात हादरलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील छोटी छोटी समीकरणे आता महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडत आहेत. सोबत राज ठाकरे यांची मनसे असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार काँग्रेस हे तळागाळात पोचलेले पक्ष आहेत आणि सोबत आक्रमक आणि उद्धव ठाकरे यांचं संघटन असलेला ठाकरेंची शिवसेना, यामुळे या सर्वांमुळे एकत्रीकरणामुळे भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गट यांचे धाबे दणाणलेले आहेत. आता 2 ते 3 महिन्यावर असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या म्हणजे मिनी विधानसभा निवडणुका ओळखल्या जातात, परंतु त्या अगोदर अनेक छोट्या मोठ्या निवडणुका होतात, तसेच पोटनिवडणुका सुद्धा होत आहेत. त्यामध्ये आता भाजपा तसेच शिंदे गटाचे जे मंत्री आहेत शंभूराज देसाई यांना त्यांच्याच मतदारसंघात तगडा झटका बसलेला आहे. 12-0ने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या पोटनिवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि पराभव करणारे हे सत्यजित पाटणकर गट हा त्या पाटण तालुका व पाटण विधानसभा मतदारसंघात अतिशय ताकदवान म्हणून समजला जातो. त्यांनी 2024च्या विधानसभा या निवडणुकीत 90,000 मतं अपक्ष असून सुद्धा घेतली होती. त्यांनी शंभूराज देसाई यांचा पराभव करण्याचा चंग बांधला होता, परंतु अपक्ष असून सुद्धा त्यांनी अटीतटीची लढाई दिली आणि शंभूराज देसाई यांचा जो विजय झाला होता तो थोडक्यातच झाला होता. परंतु आता 2 दिवसापूर्वी झालेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये शंभूराज देसाई यांचा दारुण पराभव झाला. त्यांच्याच स्वतःच्या मतदारसंघात त्यांचा बालेकिल्ला म्हणून जी 4 ते 5 गावे ओळखली जातात त्या गावात झालेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये त्यांचा मानहानीकारक पराभव झाल्याने आता येणाऱ्या 2029च्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शंभूराज देसाई यांचा दारुण पराभव होईल आणि त्यांचा आम्ही डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही असं पाटणकर यांनी सांगितलं. यावेळी पाटणकर गटाच्या कार्यकर्त्यांनी, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आता आम्ही पुढील निवडणुकीत देसाई गट आहे त्यांचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही असंही सांगितलं.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, राज्यात केंद्रात सत्ता असूनही शिंदे गटाला अजूनच जनतेने स्वीकारलं नाही का? विधानसभा निवडणुकीमध्ये जरी विजय झाला असले तरी त्यामागे ज्या दिवशी निकाल लागला त्यावेळी महाराष्ट्रात सन्नाटा पसरला होता आणि कुणाचाच विश्वास नव्हता की एवढे जे काही आमदार आलेत भाजपाचे असो, शिंदे गटाचे किंवा अजित पवार यांचे आले, ते कोणालाही विश्वास बसत नव्हता. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जसं की मुंबई, पुणे, नाशिक, पूर्ण महाराष्ट्र ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत या सर्व निवडणुकीमध्ये सुद्धा शिंदे गटाचा असाच दारुण पराभव होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर ठाकरे समर्थक, महाविकास आघाडी समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच तसं लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.